नमस्कार मित्रांनो, share market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. trading च्या दुनियामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये रॉकेट स्टॉक्स कसे शोधायचे याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मार्केटमध्ये पैसे बनवणं खूप कठीण वाटतं बऱ्याच लोकांना, परंतु ते तितकं पण कठीण नाही आहे. जर तुमच्याकडे धैर्य असेल आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता असेल तर तुम्ही चांगले स्टॉक्स निवडू शकता आणि त्याच्यामध्ये चांगलं trading करून खूप चांगलं प्रॉफिट जे आहे ते कमवू शकता. यासाठी आपल्याला मार्केटचा एक चांगला अभ्यास असणं गरजेचं आहे. मार्केटचा अभ्यास कसा करायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल आणि एक जबरदस्त स्ट्रॅटेजी आपण डिस्कस करणार आहे ती सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये कळणार आहे. ही स्ट्रॅटेजी इंट्राडेसाठी किंवा swing trading साठी पण नाही आहे, ही स्ट्रॅटेजी पोझिशनल ट्रेडिंगसाठी आहे. आता पोझिशनल trading म्हणजे काय, तर एखाद्या स्टॉकमध्ये आपण एंट्री करायची आणि एक काही दिवस, काही आठवडे किंवा काही महिन्यांपर्यंत तो ट्रेड जो आहे तो होल्ड करायचा, याला म्हणायचं positional trading. आता ह्याच्यामध्ये काय असतं की तुम्ही जे छोटे मोठे चढ उतार असतात तर त्यांना दुर्लक्ष करतात आणि आपल्या स्ट्रॅटेजीनुसार ट्रेड घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पेशन्सने टिकून राहायचं आणि चांगलं प्रॉफिट जे आहे ते कमवायचं, याला म्हणायचं positional trading. याच्यामध्ये तुम्हाला दररोजच्या दररोज स्टॉकमध्ये काय होतंय हे बघायची गरज नाही आहे. काही आठवडे आणि काही महिन्यानंतरच तुम्ही ते त्याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट जे आहे ते कमवू शकता, कारण की तुमचा त्याच्यावर पूर्ण विश्वासही असतो की ही स्ट्रॅटेजी मला चांगलं प्रॉफिट देणार आहे. तर पोझिशनल ट्रेडिंगच्या बद्दल आपला आजचा हा व्हिडिओ आहे, एक जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे. आज आहे 30 जुलै. मी कालच्या दिवशी रात्री रेग्युलर मार्केटचा स्टडी करत होतो. या ठिकाणी trading व्ह्यू ॲप मी ओपन केलेला आहे आणि स्क्रीनरची ही टॅब जी आहे ती ओपन केलेली आहे. तर स्क्रीनरच्या टॅबमध्ये आज कोणकोणते स्टॉक्स टॉप गेनर होते त्याचा अभ्यास करत असताना मला ही गोष्ट एकदा परत जाणवली आणि याच्याबद्दल तुमच्यासाठी व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो घेऊन आलेलो आहे. तर हे बघा, हा स्टॉक जो आहे तो 19% वर गेलेला आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, हा आता वरती जायला लागलेला आहे, व्हॉल्यूम पण चांगला याच्यामध्ये वाढलेला आहे, परंतु हा वर जाण्याची सुरुवात कुठे झालेली आहे ती बघा. ठीक आहे, आता हे व्हॉल्यूम आजचं खूप मोठं आहे त्याच्यामुळे हे छोटे वाटतात व्हॉल्यूम, परंतु ह्या ठिकाणी बघा हे व्हॉल्यूमचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे, सरासरी व्हॉल्यूम आहे, त्याच्यावरती जवळजवळ डबल किंवा ट्रिपल व्हॉल्यूम वाढलेलं आहे आणि त्यांनी हा 50 moving average आहे आणि हा 200 moving average आहे. तर 50 moving average cross करतोय त्यावेळेला व्हॉल्यूममध्ये एकदम सर्ज झालेला आहे, म्हणजे वाढलेलं आहे अचानक व्हॉल्यूम. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सुद्धा 200 मूव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ गेल्यानंतर व्हॉल्यूम जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्याच्यानंतर ह्या स्टॉकमध्ये एक जबरदस्त मुवमेंट आपल्याला आलेली दिसते पोझिशनल ट्रेडिंगमध्ये. मेमध्ये हा सर्ज आलेला आहे आणि त्याच्यानंतर मे, जून आणि जुलै या 3 महिन्यांमध्ये आपल्याला स्टॉकमध्ये 50 ते 60% रिटर्न्स जे ते मिळालेले आहेत. ठीक आहे, पुढचा स्टॉक बघूयात. मी काही स्टॉक्स जे आहेत ते वॉचलिस्टमध्ये लावून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे हे स्क्रीनरची टॅब जी ती आता मी बंद करतो. ही स्क्रीनरची टॅब जी ती या ठिकाणी असते. आपण याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ जे ते बनवलेले, दोन ॲक्च्युली स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही हे आपल्याला कशी मदत करते तर ते बघू शकता. विमता लॅब्सचा चार्ट आहे हा. याच्यामध्ये काय झालेलं बघा, हा 50 मूव्हिंग ॲव्हरेज आहे हिरव्या रंगाचा आणि याच्यामध्ये डेली टाईम फ्रेममध्ये 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आहे आणि क्रॉस करून वरती गेलेली आहे आणि त्या दिवशी एक्झॅक्टली व्हॉल्यूम जे आहे ते आलेलं आहे. हे व्हॉल्यूम जे आहे ते या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक जबरदस्त व्हॉल्यूममध्ये सर्च झालेला दिसतोय. एक्झॅक्टली क्रॉस ओव्हरला प्राईस ज्यावेळेस क्रॉस ओव्हर करते त्यावेळेला आपण जर कधी यावर लक्ष ठेवलं आणि या ठिकाणी आपण पोझिशनल ट्रेडिंगसाठी एंट्री जर कधी घेतली तर आपल्याला एक थोड्याच दिवसांमध्ये चांगलं प्रॉफिट जे आहे ते मिळू शकतं. हे बघा, 42% प्रॉफिट जे आहे ते साधारणतः 10-12 दिवसांमध्ये जे ते झालेलं आहे. परंतु आता हे एक्सेप्शनल केसेस असतात की 10-12 दिवसांमध्ये 40% प्रॉफिट जे ते मिळतं, अशा गोष्टी पण घडू शकतात. परंतु प्रत्येक वेळेस असंच घडेल असं काही नाही आहे. बऱ्याचदा ह्या ठिकाणी व्हॉल्यूम आलेला असेल, आपण ह्या ठिकाणी एंट्री घेणार, त्यानंतर थोडं कन्सॉलिडेशन होणार आणि नंतर सुद्धा वरती जाऊ शकतात. ठीक आहे, तर अशा सुद्धा कंडिशन होऊ शकतात. पुढचा स्टॉक बघूयात आपण. फ्लेअर कसली कंपनी आहे? फ्लेअर रायटिंग इंडस्ट्रीज, कदाचित पेन बनवणारी कंपनी असेल असं माझा अंदाज आहे, एक्झॅक्टली नाही माहिती. तर हे बघा, ह्या ठिकाणी खाली होता 200 मूव्हिंग ॲव्हरेजच्या, 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या खाली होता आणि त्याच्यानंतर ह्या दिवशी मूव्हिंग ॲव्हरेजचा क्रॉसओव्हर पण झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय की प्राईजने मूव्हिंग ॲव्हरेजला वरच्या दिशेने क्रॉस केलेलं आहे आणि त्या दिवशी बघा व्हॉल्यूमसुद्धा वाढलेलं आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये एक 15-20 दिवसांमध्ये 20% मुवमेंट जी आहे ती आलेली आहे. ठीक आहे, पंजाब केमिकल ह्याच्यामध्ये बघा, आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण खाली जाऊयात. एक्झॅक्टली बघा ह्या ठिकाणी सुरुवात झालेली रिव्हर्सलला. 50 मूव्हिंग ॲव्हरेज मीडियम टर्मचा ट्रेंड जो आहे तो बदलला आहे हे दाखवतो आणि 200 मूव्हिंग ॲव्हरेज काय दाखवतो तर लॉंग टर्म ट्रेंड जो आहे तो चेंज झाला आहे असं दाखवतो. तर ह्या ठिकाणी एक्झॅक्टली व्हॉल्यूममध्ये सर्ज आलेला आहे. हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसू शकेल 50 मूव्हिंग ॲव्हरेजला वरती क्रॉस झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये एप्रिलपासून म्हणजे 4 महिन्यांमध्ये साधारणतः 78, 79 म्हणजे जवळजवळ 80% प्रॉफिट जे झालेलं आहे. 80% प्रॉफिट म्हणजे काय, काही लोकांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सांगतो की 80% म्हणजे 1 लाख रुपये जर तुम्ही एप्रिलमध्ये गुंतवले असतील तर ते 1 लाख रुपयाचे तुम्हाला त्याच्यावर 80,000 रुपये प्रॉफिट झालेलं आहे, त्याला म्हणतात 80%. 100% प्रॉफिट म्हणजे काय तर पैसे डबल झाले. 20% म्हणजे 1 लाख गुंतवल्यावर 20,000 रुपये प्रॉफिट झालं. अशा पद्धतीने टक्केवारीचा हिशोब असतो मार्केटमध्ये. तर हा पंजाब केमिकलचा चार्ट आहे, याच्यामध्ये सुद्धा चांगला एक पोझिशनल ट्रेड जो तो 3-4 महिन्यामध्ये मिळालेला आहे. IIFL capital services याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे, ह्या ठिकाणी मूव्हिंग ॲव्हरेजला प्राईजने क्रॉस केलेलं आहे आणि व्हॉल्यूम जे आहे ते सर्च झालेलं आहे. जरी 200 मूव्हिंग ॲव्हरेज वरती असेल तरीसुद्धा आपण आपल्या ह्या स्ट्रॅटेजीनुसार एंट्री घेऊ शकतो. जर समजा तुम्हाला असे स्टॉक शोधायचे असतील की ज्याच्यामध्ये फंडामेंटल चांगले आहेत का नाही ते बघायचं असेल तर तुम्ही तसे फिल्टर्ससुद्धा त्याच्यामध्ये लावू शकता. परंतु मी फक्त आता टेक्निकल इंडिकेटर्स म्हणजे प्राईजने 200 मूव्हिंग ॲव्हरेज किंवा 50च्या मूव्हिंग ॲव्हरेजला वरती क्रॉस करते आणि व्हॉल्यूम त्याच्यामध्ये सर्ज होतोय, हे दोन टेक्निकल इंडिकेटर्स वापरून आपण ही स्ट्रॅटेजी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या नॉलेजनुसार त्याच्यामध्ये काय तुम्हाला फंडामेंटल्सचे स्कॅनर्स टाकायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. तर इथं क्रॉसओव्हर झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये साधारणतः 54% म्हणजे 50% मुवमेंट जी इथे आलेली आहे. ह्या प्राईसच्या वर जरी आपण कॅल्क्युलेट केलं तरी 30 ते 40% मुवमेंट आलेली आहे. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा व्हॉल्यूममध्ये जबरदस्त सर्ज आलेला आहे आणि 50 moving average, 200 moving average यांच्या जवळ ही प्राईस जी आहे ती ट्रेड करते. ह्या व्हिडिओचा उद्देश हा कुठलाही बाय किंवा सेल रेकमेंडेशन करणं हा नाही आहे. हे जे सगळे उदाहरण आपण बघतोय ते फक्त अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघायचे. मी या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणार नाही आहे आणि कोणाला सजेस्ट पण करणार नाही आहे. तर पुढचं बघूयात आपण. हे बघा, या ठिकाणी अपार इंडस्ट्रीचा चार्ट आहे, डेली टाइम फ्रेम आहे. प्राईजने 50 मूव्हिंग ॲव्हरेजला वरच्या दिशेला क्रॉस केलेला आहे आणि त्या ठिकाणावरून प्राईजमध्ये मुवमेंट जी ती कशी आलेली बघा, 50% म्हणजे जवळजवळ 50% मुवमेंट जी ती झालेली आहे. आता प्रत्येकच वेळेस असे हे प्रॉफिटेबल ट्रेड्स मिळतील का, तर असं नाही आहे. ज्या वेळेला मार्केटमध्ये ओव्हरऑल मार्केटचा ट्रेंड जो आहे तो बुलिश असेल त्यावेळेला हे असले 50% सारखे मुवमेंट जे ते आपल्याला मिळू शकतात. परंतु ज्या वेळेला मार्केट साईडवेज असेल त्यावेळेला आपल्याला 20% 30% असे प्रॉफिट जे आहेत ते मिळू शकतात. किंवा जर कधी मार्केट बिअरिश असेल तर आपल्याला एखादा स्टॉक घेतल्यानंतर बरेचसे महिनेसुद्धा थांबावं लागू शकतं किंवा कधी कधी लॉसमध्ये पोझिशन जी ती एक्झिट करावी लागू शकते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर ज्या ज्या ठिकाणी या स्ट्रॅटेजीनुसार स्टॉप लॉस झालेला आहे किंवा लॉस झालेला आहे असे चार्ट जे ते शोधून काढा तुम्ही. आपला हा व्हिडिओ तो खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे मी आपली स्ट्रॅटेजी काय आहे तर ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. फेल झालेली उदाहरणं जे आहे ते तुम्ही आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये, कम्युनिटी एक स्पेशल टॅब असते तर त्यामध्ये तुम्ही ते स्क्रीनशॉट काढून जिथे जिथे फेल झालेले आहे तर ते स्क्रीनशॉट काढून तुम्ही ते टाकू शकता त्या कम्युनिटीमध्ये, म्हणजे इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल, सगळ्यांनाच ते बघता येतील, सगळ्यांनाच त्याच्यावर चार्ट जे आहेत ते पोस्ट करता येतील, स्क्रीनशॉट जे ते पोस्ट करता येतील. तर तुम्ही त्याचा वापर नक्की करा. खूप चांगलं टूल दिलेलं आहे यूट्यूबने, तुम्ही त्याचा वापर करा. पुढचा चार्ट बघूयात आपण, गुड लक इंडिया. याच्यामध्ये बघा एक्झॅक्टली ह्या दिवशी व्हॉल्यूममध्ये सर्ज आलेला आहे आणि एक्झॅक्टली त्यांनी 50 मूव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केलेला आहे आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये एक चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे, 45 ते 50% प्रॉफिट जे आहे ते मिळालेलं आहे. इन्फोबिन हे बघा, याच्यामध्ये सुद्धा बघा एक्झॅक्टली ह्या दिवशी इथं मेमध्ये 13 मेला व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे ह्या कॅन्डलला. ह्या दिवशी प्राईस जी ती 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या खाली होती आणि इथं गॅप अप ओपन होऊन प्राईस वर गेलेली आहे आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये खूप चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. 60% आतापर्यंत स्टॉकने दिलेले आहेत. आपण मागे जर बघितलं, समजा कुठलाही मागचा चार्ट बघितला एक चार्ट ठेवला होता मी. पोझिशनल ट्रेड जे ते चांगले झालेले आहेत हे मी तपासलेले आहे, तुम्ही सुद्धा तपासून बघा. जे जे आता माझगाव डॉक झालं, IRFC झालं, RVNL झाले, हे जे मागच्या 2-3 वर्षांमध्ये त्याचं तुम्ही बॅक टेस्टिंग करून बघा. थोडंसं मागे जा, मागे जाऊन चेक करा की ह्या स्टॉक्सनी खरोखर मुवमेंट तशा दिलेल्या आहेत का, आणि एक तुम्हाला त्याचा आत्मविश्वास येईल की खरोखर ही स्ट्रॅटेजी जी ती काम करते. आणि जर समजा तुम्ही आपला स्विंग ट्रेडिंगसाठीचा एक व्हिडिओ आहे ज्याला जवळजवळ 1,80,000 व्ह्यूज झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये याचं स्कॅनर जे ते बनवलेलं आहे त्या स्कॅनरमध्ये आपण बनवून दाखवलं की एक्झॅक्टली 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ असलेले स्टॉक्स जे आहेत ते कसे शोधायचे किंवा एक्झॅक्टली 200 मूव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ असलेले स्टॉक्स जे आहेत ते कसे शोधायचे. तर असं ते स्कॅनर जे आहे ते बनवलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा जो आहे तो तुम्हाला स्विंग ट्रेडिंगसाठी खूप फायदेशीर ठरेल, तो सुद्धा तुम्ही बघा. पुढचा चार्ट बघूयात आपण, न्यू वेब टेक इंडिया. तर याच्यामध्ये बघा ह्या ठिकाणी एक्झॅक्टली क्रॉसओव्हर आहे, हा खाली आहे, इथं क्रॉस झालेला आहे, व्हॉल्यूममध्ये जबरदस्त सर्ज आलेला आहे आणि यामध्ये थोडं फार प्रॉफिट आहे. एक साधारणतः महिन्याभराचा जर कधी विचार केला तर 20% प्रॉफिट जे दिलेलं आहे, एवढं सुद्धा पोझिशनल ट्रेडिंगमध्ये छान प्रॉफिट जे ते मानलं जाऊ शकतं. आता आज तो परत 50 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करतोय, व्हॉल्यूममध्ये सुद्धा सर्ज आहे, परंतु व्हॉल्यूम जे आहे ते तुलनेने कमी झालेलं आहे. तर वॉच करा काय होतं. या ठिकाणी बघा प्राईम फोकस नावाची कंपनी आहे, यामध्ये काय झालेलं आहे, या दिवशी एक्झॅक्टली 200 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस झालेला आहे आणि त्या क्रॉसनंतर लगेचच प्राईसमध्ये चांगली मुवमेंट 20% मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर रिटेस्ट घेण्यासाठी खाली आलेला आहे. वॉच करा पुढे काय होतं. शंकरा बिल्डिंग प्रॉडक्ट्स याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे. एक्झॅक्टली या दिवशी बघा तुम्ही इथं सुद्धा 50 मूव्हिंग ॲव्हरेजला वर क्रॉस होतोय आणि व्हॉल्यूममध्ये चांगला सर्ज आलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी व्हॉल्यूममध्ये सर्ज आलेला आहे, 50 मूव्हिंग ॲव्हरेज आणि golden crossover सुद्धा इथं झालेला आहे आणि इथून प्राईजमध्ये चांगली मुवमेंट आपल्याला दिसते. चार्ट्स तयार झाल्यानंतर सगळ्या स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या चांगल्या वाटतातच, त्याच्यासाठी आपण फॉरवर्ड टेस्टिंगसुद्धा केलं पाहिजे. बरेच लोक कॉमेंट करतात, निगेटिव्ह कॉमेंट करणारे लोक, की चार्ट तयार झाल्यानंतर तर सगळेच सांगतात, परंतु मी काही तुम्हाला टिप्स देण्यासाठी नाही आलेलो. अभ्यास कसा करायचा हे सुद्धा कोणीतरी सांगितलं पाहिजे ना, आपल्याला एक दिशा तर कळली पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. तर आता सध्या जे स्टॉक्स आहेत तर ते तुम्ही शोधा, त्याचं थोडे दिवस ऑब्झर्वेशन करा आणि तुम्हाला जर कधी योग्य वाटलं तरच ट्रेड करायचं आहे. विनाकारण निगेटिव्ह कॉमेंट करायची पण काही गरज नाही आहे. आपण अभ्यास कसा करायचा हेच बघतोय. धनुका ॲग्रीटेक हे बघा, याच्यामध्ये पण बघा या ठिकाणी व्हॉल्यूममध्ये सर्ज झालेला आहे. आता हा व्हॉल्यूम खूप जास्त मोठा दिसतोय, तो नंतर आलेला आहे मात्र, आणि जर तो या दिवशी आपण बघतोय तर तो व्हॉल्यूममध्ये मोठा सर्ज आहे आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये एक चांगली मुवमेंट जी आलेली आहे आणि 200 मूव्हिंग ॲव्हरेज क्रॉस केला त्यावेळेला सुद्धा चांगली प्राईज मुवमेंट झालेली आहे. आपण 50 मूव्हिंग ॲव्हरेज जरी घेतलं तरी 35% आहे आणि 200 मूव्हिंग ॲव्हरेजच्या क्रॉसओव्हरला इथंच आपल्याला जर समजा घेतलं तर 10-15% जे ते वेळ लागलेला आहे याच्यामध्ये प्रॉफिट होण्यासाठी. परत आता ह्या ठिकाणी व्हॉल्यूम जे ते 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ व्हॉल्यूम जे ते वाढलेलं आहे, इथं वाढलेलं आहे. तर आता पुढे काय होतंय ते बघा, price action बघा काय होतंय. शारदा क्रॉप केम हे बघा, यामध्ये काय झालेलं आहे, एक्झॅक्टली सुरुवातीला सर्वात पहिलं व्हॉल्यूम जे ते ह्या ठिकाणी आलेलं आहे, 200 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉसिंगच्या वेळेस व्हॉल्यूम आलेलं आहे आणि त्याच्यानंतर 200 मूव्हिंग ॲव्हरेजचा तर आपण सर्वात पहिला व्हिडिओ बनवलेला होता, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघा.
दोन्ही व्हिडिओ आहेत, 50 मूव्हिंग ॲव्हरेज आणि 200 मूव्हिंग ॲव्हरेज असे दोन्ही व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही price action काय बनते ह्याचा पण अभ्यास करा. मी तुम्हाला फक्त सांगतोय की मूव्हिंग ॲव्हरेज क्रॉस करते प्राईस त्यावेळेला काय होतं, परंतु तुम्ही हा पण अभ्यास त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि चांगले प्रॉफिटेबल ट्रेड्स जे ते घेऊ शकता. तर 80% या शारदा क्रॉपमध्ये जे ते झालेले आहेत मूव्हिंग ॲव्हरेज crossover झाल्यानंतर. हे बघा, मार्केट तितकंसं काही बुलिश नाही आहे, परंतु तरीसुद्धा 80-80% देणारे स्टॉकसुद्धा आहेत. स्टॉक स्पेसिफिक आपण जर कधी चांगले चूज केले आणि याला अजून जर फंडामेंटलची जोड जर दिली तर तुमचं चांगलं प्रॉफिट जे ते होऊ शकतं. मित्रांनो, intraday trading जे आहे ते तुम्हाला कधी प्रॉफिट देईल, कधी लॉस देईल किंवा बऱ्याचदा लॉसच देईल. मला असं वाटतं की तुम्ही इंट्राडेकडून swing trading आणि पोझिशनल ट्रेडिंगकडे शिफ्ट व्हावं, ट्रेडिंगच्या करिअरला एक त्या दिशेने घेऊन जावं. intraday trading जर करायचंच असेल तर खूप कमी क्वांटिटीमध्ये किंवा तुमच्या कॅपिटलच्या फक्त 10% कॅपिटल वापरून तुम्ही intraday trading करा लागलं तुम्हाला करायचंच असेल तर, कारण तो पण एक ट्रेडिंगचा भाग आहे. आणि तुम्हाला जर मेन फोकस जर कधी करायचा असेल, ट्रेडिंगमध्ये करिअर करायचं असेल तर स्विंग आणि पोझिशनल ट्रेडिंगमध्ये तुम्ही करिअर करा, मला असं वाटतं. तर तुम्ही याचा विचार नक्की करा. कोलते पाटील हा स्टॉक आहे, कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. ह्या ठिकाणी एक्झॅक्टली व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये चांगली मुवमेंट जी आहे ती आलेली आहे. हे बघा, साधारणतः 50% मुवमेंट आलेली आहे मार्चपासून. एप्रिल, मे, जून, जुलै 4 महिन्यांमध्ये जवळजवळ 50%, 1 लाख रुपयाचे 50,000 रुपये जे ते प्रॉफिट जे ते त्याच्यामध्ये झालेले आहे. SML Isuzu याचा अभ्यास करताना तुम्ही एक आणखी करू शकता की आता समजा हा इसुझूचा चार्ट आहे तर याच्यामध्ये ह्या ठिकाणी हा व्हॉल्यूम जो आहे तो वाढला आहे, प्राईजने 250 मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलं आहे, 200 मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलेला आहे. तर एक्झॅक्टली याचं फंडामेंटलमध्ये काय असे पॉझिटिव्ह पॉईंट्स तयार झालेले आहेत की ज्याच्यामुळे हा स्टॉकने एवढी प्राईस मुवमेंट जी दिलेली आहे. आता हा अभ्यास पण तुम्ही याच्यासोबत करा, म्हणजे तुम्हाला त्याचा आणखी चांगला फायदा होईल भविष्यातले ट्रेड्स घेण्यासाठी. तर बघा या ठिकाणी प्राईस मुवमेंट कशी आलेली आहे, 168% प्रॉफिट जे ते झालेलं आहे. किती दिवसांमध्ये? मार्चपासून 4 महिन्यांमध्ये फक्त 168% प्रॉफिट जे ते झालेलं आहे. म्हणजे मोठ्या इन्स्टिट्यूशननी ह्यामध्ये खूप जास्त एंट्री जी ती केलेली दिसते कदाचित, किंवा प्रमोटर्सनी एंट्री जी ती केलेली असणार आहे, त्यामुळे सुद्धा असे चार्ट जे ते डेव्हलप होऊ शकतात. तर असे हे positional trading जे आहे ते मोठा ट्रेंड कॅप्चर करायची ही स्ट्रॅटेजी आहे. पोझिशनल ट्रेडिंगवर आपण आणखी एक ADXचं इंडिकेटर वापरून सुद्धा एक स्ट्रॅटेजी बनवलेली, ती सुद्धा एक सुंदर स्ट्रॅटेजी आहे, तुम्हाला एक चांगले ट्रेड्स घेण्यासाठी ती मदत करेल. आता हे सगळे आपण उदाहरणं बघितली की ज्याच्यामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह ट्रेंड्स जे ते आलेले आहेत. आणि आता कालच्या दिवशीच्या अभ्यासामध्ये हे काही नवीन की ज्याच्यामध्ये आता जस्ट व्हॉल्यूम आलेला आहे आणि प्राईस जी ती 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ ट्रेड करते. हे फक्त एका दिवसातले आहेत, असे दररोज असे भरपूर स्टॉक्स जे आहेत ते स्कॅनरमध्ये जे आहेत ते येतात. हे फक्त मी कालच्या दिवशी 29 जुलैला जे आलेले स्टॉक्स आहेत तर तेच निवडलेले आहेत चांगले टॉप गेनरपैकी. असं नाही की तुम्ही ह्याच्यामध्ये लगेच ट्रेड करायचं आहे, अभ्यासासाठी बघा फक्त. हे बघा, हा जयस्वाल नेको इंडस्ट्रीज असा चार्ट आहे, हा कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये बघा इथं व्हॉल्यूम जे ते वाढ झालेली आहे आणि आता पुढे याची मुवमेंट जी ती कशी होते ते बघायचं आपल्याला. हे बघा एक्झॅक्टली ह्या ठिकाणी तसं स्ट्रक्चर आहे, व्हॉल्यूम वाढलेला आहे. या ठिकाणी 200 मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉसओव्हर करताना व्हॉल्यूम वाढलेलं आहे. पुढे बघूयात आता काय होतंय. केल्टॉन टेक याच्यामध्ये सुद्धा व्हॉल्यूम वाढलेला आहे, इथं व्हॉल्यूम वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी 200 मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करताना व्हॉल्यूम वाढलेलं होतं आणि आता हा 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला आहे.
सिल्चर टेक्नॉलॉजीज हा 200 मूव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला आहे. पूर्वा 50 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉसओव्हर करताना व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे. इथं सुद्धा व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे. बघा, बऱ्याचदा आधी व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली असते, नंतर थोडे दिवस कन्सॉलिडेशनमध्ये येतोय स्टॉक आणि त्याच्यानंतर परत व्हॉल्यूम वाढतंय. मग आपल्याला एंट्री इथं घ्यायची की इथे घ्यायची हे पण तुम्ही बॅक टेस्टिंग करून ठरवा की आपल्याला इथं एंट्री घेतलेली जास्त चांगली की इथं एंट्री घेतलेली जास्त चांगली, ते तुम्ही अभ्यास करा. तुमचे काय जे ऑब्झर्वेशन्स असतील तर ते तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की करा मित्रांनो. तुमचा जो व्ह्यू आहे तो इतरांना सुद्धा कळू द्या, मला सुद्धा कळू द्या की मी हे जे सांगितल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय विचार करताय, म्हणजे आपल्याला आणखी पुढचे चांगले व्हिडिओ जे ते बनवता येतील आणि सगळ्यांना चांगलं मार्केटमध्ये करिअर जे ते करता येईल. तर एशियन एनर्जीचा चार्ट आहे, याच्यामध्ये हा व्हॉल्यूम आलेला आहे मोठा आणि 250 मूव्हिंग ॲव्हरेजच्या एक्झॅक्टली सपोर्टला हा व्हॉल्यूम आलेला आहे. अरविंद फॅशन्स याच्यामध्ये बघा 200 मूव्हिंग ॲव्हरेजला व्हॉल्यूम आलेला आहे, त्याच्यानंतर प्राईजमध्ये मुवमेंट जी ती सुरू झालेली आहे. ॲफेल इंडिया ह्याच्यामध्ये बघा इकडे सुद्धा व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे आणि आता सुद्धा 50 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉसओव्हरच्या वेळेस व्हॉल्यूममध्ये चांगली वाढ दिसते. पुढे बघूयात काय होतंय. व्होल्ट अँप ट्रान्सफॉर्मर्स या ठिकाणी 200 आणि 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला आहे. एपिग्रल लिमिटेड सपोर्टला आहे, व्हॉल्यूममध्ये वाढ आहे. मुकुंद लिमिटेड, हे बघा कंपनीज कोणत्या आहेत हे मला माहिती नाही आहे, त्यांचे फंडामेंटल्स काय आहेत ते पण मला माहिती नाही आहे एक्झॅक्टली. ह्या ठिकाणी बघा व्हॉल्यूममध्ये वाढ झालेली आहे, परत 200 मूव्हिंग ॲव्हरेज 50 मूव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला आलेला आहे. तुम्ही त्याचा फंडामेंटल्सचा अभ्यास करा आणि अजून सॉर्ट करा की कोणते स्टॉक्स जे आहेत ते गुंतवणुकीसाठी चांगले आहेत. हे बघा या ठिकाणी सुद्धा 200 मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉसओव्हरच्या वेळेस व्हॉल्यूम आलेला आहे, परंतु त्याच्यानंतर स्टॉक खाली गेलेला आहे. स्टॉकचा ओव्हरऑल परफॉर्मन्स कसा आहे ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे. बघा आता हा किती पडलेला स्टॉक आहे, धानी सर्व्हिसेस जवळजवळ तो 800वरून 63 रुपयाला आता ट्रेड करतोय. असे पडलेले स्टॉक, पडके स्टॉक जे आहेत त्याच्यामध्ये ट्रेड करायचं की नाही करायचं हे पण तुम्ही तुमचं ठरवलं पाहिजे. का पडलेलं आहे त्याच्या मागचा पण अभ्यास करायचा आहे. जर कधी लॉंग टर्म इन्व्हेस्टर चांगलं व्हायचं असेल, चांगलं प्रॉफिट रेग्युलर कमवायचं असेल तर. वेल्सपन कॉर्प याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे, moving average crossover ला व्हॉल्यूम जे आहे ते कमी आहे. या ठिकाणी आलेलं आहे व्हॉल्यूम, या ठिकाणी आलेलं म्हणजे जे इन्स्टिट्यूशन्स आहेत या ठिकाणी एंट्री करून बसलेले आहेत. आता थोडीफार प्राईस मुवमेंट जी ती खालीवर होऊ शकते, परंतु फायनली जे आहेत ते का एंट्री केलेले आहेत, कारण की त्यांना काहीतरी मार्केटमध्ये चांगलं दिसतंय, ह्या स्टॉकमध्ये काहीतरी चांगलं दिसतंय म्हणून ते कदाचित एंट्री केलेले असतील आणि त्यांच्या पावलांवर आपल्याला पाऊल ठेवायचं आहे म्हणून इथं व्हॉल्यूम जे ते आलेलं आहे आणि आपल्याला त्यांचं अनुकरण करत असल्या स्टॉक्समध्ये असल्या स्ट्रॅटेजीनुसार एंट्री आपण करू शकतो. टाटा केमिकल्स याच्यामध्ये सुद्धा 200 मूव्हिंग ॲव्हरेजला काल जबरदस्त मुवमेंट आली होती. टाटा केमिकल्समध्ये 7% वरती गेलेला आहे आणि 200 मूव्हिंग ॲव्हरेज आणि वरती ब्रेक केलेला आहे. हा एक गेटवे नावाचा स्टॉक आहे, याच्यामध्ये सुद्धा व्हॉल्यूम जे आहे ते चांगलं वाढलेलं आहे, कंटिन्युअस कन्सॉलिडेशनमध्ये आहे आणि व्हॉल्यूम जे ते वाढलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही स्ट्रॅटेजी आहे. तुम्ही याचा जास्त चांगला विचार करा. काय तुम्हाला ऑब्झर्वेशन्स असतील तर ते ऑब्झर्वेशन्स कॉमेंटमध्ये किंवा व्ह्युअर्स पोस्टमध्ये पोस्ट करा, सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आपले जुने व्हिडिओज 50 moving average आणि 200 moving average त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओच्या जोडीला ते व्हिडिओ तुम्हाला आणखी चांगली मदत करतील. प्रॉफिटेबल बनण्यासाठी मित्रांनो चांगला अभ्यास करा. ही तर एक साधी सुचलेली स्ट्रॅटेजी आहे. दररोजचा अभ्यास करत असताना तुम्ही अशा असंख्य स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या शोधू शकता. तुम्हाला जे आवडेल, जे इंडिकेटर आवडेल त्याच्यानुसार तुम्ही ट्रेड जे ते करू शकता.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.